श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आठ मार्च दोन हजार चोवीसला आहे महाशिवरात्री. या दिवशी आपण काय सेवा कराव्यात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सांसारिक जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी असतात, खूप साऱ्या अडचणी प्रॉब्लेम्सला सामोरे जावे लागते. तर आपण काही सेवा करून अडचणी कमी करू शकतो. आपण अध्यात्मासोबत जोडले गेलो ना तर आपले पन्नास टक्के अडचणी प्रॉब्लेम्स कमी होतात. आपण महादेवाची सरळ सोपी सेवा कशी करायची आहे ते आपण पाहूयात. महाशिवरात्री हे व्रत केल्याने संपूर्ण प्रदोष व्रत केल्याचं फळ मिळतं, त्याचबरोबर संपूर्ण सोमवार केल्याचं फळ मिळतं. आपल्या समस्यांचं निवारण करण्यासाठी आपण या दिवशी काय सेवा कराव्यात, भगवान शंकराला काय अर्पण करावं, तर एक तांब्याभर पाणी महादेवाला अर्पण करावे. असं केल्याने सांसारिक अडचणी पन्नास टक्के कमी होतात. आणि दीर्घायु प्राप्तीसाठी महादेवाला दूध अर्पण करावे. कच्चं दूध अर्पण करायचं आहे, कच्चं दूध अर्पण करावे. त्यानंतर मध पण अर्पण करू शकता. मध अर्पण केल्याने घरातील आजार पण बरे होतात. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी चंदन लावू शकता तुम्ही. महादेवाच्या पिंडीला चंदन लावू शकता. आपण दररोज देवपूजा करताना पण चंदन लावू शकतो. तुम्हाला यापैकी जे जमेल ते अर्पण करा, त्या सेवा करा. मंदिरामध्ये खूप गर्दी असते महाशिवरात्रीला, तर खूपच जास्त गर्दी असते. तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर हे सर्व काही घरीच अर्पण केलं, घरीच ज्या सेवा केल्या तरी पण चालणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महादेवाच्या पिंडीला आपण बेल अर्पण करायचं आहे. बेल का अर्पण करतात? महादेवाने आपल्या कंठामध्ये विष धारण केलेला आहे व म्हणूनच आपण नीलकंठ असे म्हणतो. व बेलाचा गुणधर्म आहे की बेल अतिशय थंड असतो व म्हणून महादेवाला बेल प्रिय आहे, बेल आवडतात. तर महादेवाच्या पिंडीला आपण बेल अर्पण करावे. बेलाचं खूप जास्त महत्त्व आहे. आपला धर्म हा पूर्ण पूर्णपणे विज्ञानावर आधारित आहे. बेल ही एक औषधी वनस्पती आहे. आणि त्यानंतर महादेवाच्या पिंडीला आपण काही फुलं अर्पण कराय करावीत. धतुरा फुल अर्पण करावं. त्यानंतर आपण काळे तीळ काळे तीळ आपण अप अर्पण करावे. काळे तिळाचं असं विशिष्ट असं महत्त्व आहे. काळे तीळ महादेवाला जर अर्पण केले, महादेवाच्या पिंडीवर जर अर्पण केले तर या उपायाने पितृदोष कमी होतो. हो, पितृदोष कमी होतो. महाशिवरात्री या दिवशीच नाही तर आपण हे सर्व काही अर्पण करतात म्हणजे आपण आपल्या दररोजच्या पूजेमध्ये पण जे जमेल ते अर्पण करायचं आहे.
काळे तीळ तर आपण दररोज पूजा झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावं. आपल्या घरीच अर्पण केलं तरी चालते. ज्यांना मंदिरात जाणं शक्य नाही आहे त्यांनी घरीच या सेवा कराव्यात आणि ज्यांना मंदिरात जाऊन करायचं आहे तर या सेवा मंदिरात जाऊन केल्या तरीही चालतात. या सगळ्या सेवा आपण दररोजच्या पूजेमध्ये पण केल्या तर खूप जास्त समाधान मिळतं. सगळ्या सेवा करा, सगळ्यांनी सेवा करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ.